महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील I T I corner येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला नांदेड भिक्खू संघ आणि आंबेडकरी समाजाकडून अभिवादन करण्यात आलं. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निमित्ताने महात्मा फुले यांना अभिवादन करण्यात आलं.
सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा.
तसेच शालेय लेझिम पथकाकडून लेझिमचे सादरीकरण देखील करण्यात आलं.
ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाचा महामूलमंत्र दिला, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले आणि हे सर्व अनर्थ एका अविद्येनं केले. तर हे अविद्या घालवली पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्व बहुजन समाजाला शिक्षणाची दारं खुली व्हावीत, मुलींना शिक्षणाची दारं खुली व्हावीत म्हणून स्वतः सावित्री माईला त्यांनी शिक्षित करून महिलांची, मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये काढली. या महान महात्मा ज्योतिबा फुलेंना ज्यांनी ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा गुरु मानलेला आहे, अशा महात्मा ज्योतिबा फुलेंना आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून या ठिकाणावर येऊन अभिवादन करत आहोत. सर्वांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंती निमित्ताने लाख लाख शुभेच्छा.